खासदारांच्या पगारात 24% वाढ. धनलाभ, इतर भत्ते आणि माजी खासदारांची पेन्शनही केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारने वाढवली. सामान्य जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी संसदेत जाणारे नेते स्वतःचे पगार वाढीत खुश, जनता मात्र गरीबच. केंद्र सरकारने लोकसभा आणि राज्यसभा खासदारांच्या पगारात 24 टक्क्यांची वाढ केली आहे. खासदारांच्या पगारासोबतच इतर भत्ते आणि माजी 40 खासदारांच्या पेन्शनमध्ये वाढ झाली आहे. ही वाढ खर्च, महागाई दोन निर्देशकांच्या आधारे करण्यात आली आहे. ही वाढ 1 एप्रिल 2023 पासून लागू झाली आहे. त्यामुळे खासदारांना जबरदस्त लाभ मिळणार आहे. संसदीय कामकाज मंत्रालयाने सोमवारी एक अधिसूचना काढली. या अधिसूचनेनुसार लोकसभा आणि राज्यसभेच्या सदस्यांचा पगार लाख रुपयांवरून 1,24,000 रुपये प्रति महिना झालेला आहे. त्याचबरोबर दैनिक भत्ता 2000 रुपयांवरून 2500 रुपये झालाय. माजी खासदारांना मिळणाऱ्या पेन्शनमध्ये पण वाढ झाली आहे. पूर्वी माजी खासदारांना 25,000 रुपये पेन्शन मिळत होती, ती आता 31,000 रुपये प्रति महिना मिळणार आहे. ज्या माजी खासदारांनी 5 वर्षांपेक्षा जास्त काळ सेवा दिली आहे, त्यांना मिळणारी जास्तीची पेन्शन 2000 रुपयांवरून 2500 रुपये झाली आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात हा निर्णय घेण्यात आलाय. याआधी एप्रिल 2018मध्ये मोदी सरकारने दर 5 वर्षांनी खासदारांच्या वेतन आणि भत्त्याचा आढावा घेण्याचा नियम बनवला होता. ऑफिस खर्चही यापुढे मिळणार अधिक. 2018मध्ये खासदारांचा मूळ पगार 1 लाख रुपये प्रति महिना निश्चित करण्यात आला होता. त्यांचा पगार महागाई आणि जीवन जगण्याच्या खर्चाच्या हिशेबाने असावा, त्यामागचा उद्देश होता. 2018मध्ये झालेल्या बदलांनुसार खासदारांना त्यांच्या ऑफिस चालवण्यासाठी आणि लोकांना भेटण्यासाठी 70,000 रुपये भत्ता मिळतो. ऑफिसच्या एका खर्चासाठी 60,000 रुपये महिना मिळतात. तसेच संसद सत्र चालू असताना दररोज 2000 रुपये भत्ता मिळतो. आता या सगळ्या भत्त्यांमध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे खासदारांना आता जास्त पैसे मिळतील. चला बघूया कुठल्या सुविधा खासदारांना मिळतात. पगार आणि पेन्शन व्यतिरिक्त खासदारांना मोफत हवाई, रेल्वे आणि रस्ते प्रवासाची सुविधा मिळते. खासदारांच्या कुटुंबातील सदस्यांनाही मर्यादित प्रवास सुविधा मिळतात. याशिवाय दिल्लीमध्ये मोफत सरकारी निवास व्यवस्था, टेलिफोन, वीज आणि पाण्यावर सूट आहे. CGHS रुग्णालयांमध्ये वैद्यकीय सुविधा उपलब्ध आहे. मोफत उपचार उपलब्ध आहेत. याशिवाय खासदारांना संसदेच्या कॅन्टीनमध्ये सरकारी वाहन, संशोधन आणि कर्मचारी सहाय्यक आणि सवलतीच्या दरात जेवणाची सुविधा देखील मिळत असते.